सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपला सर्वांमधील विराजित अंतरात्माला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत मुंबई येथून आमच्या गावी जाण्यासाठी. आमचं गाव आहे जळगाव जिल्ह्यातील pachora हे तालुका प्लेस आहे. कसारा घाटाच्या आधी आम्ही थांबलेलो आहोत चहा नाश्ता वगैरे घेण्यासाठी. मित्रांनो, आमच्यासारख्या मुंबईकरांना सूर्योदय अतिशय दुर्मिळ आहे, सूर्यास्तसुद्धा दुर्मिळ आहे. आणि बघा आज किती छान योग आलेला आहे. कसारा घाटाच्या सुरुवातीलाच आम्ही थांबलेलो आहोत आणि छान सूर्यदेवतेचे दर्शन झालेले आहे. भगवान सूर्यनारायणाने आमच्या सर्व दिशा प्रफुल्लित आणि प्रज्वलित केलेल्या आहेत. फार आम्हाला मुंबईवासियांना ह्या गोष्टींचं खूप अप्रूप वाटतं, कारण ह्या गोष्टी आमच्यासाठी अतिशय दुर्मिळ आहेत. सकाळी निघणे आणि सकाळी ऑफिसमधून परत येणे हेच आमचं दैनंदिन जीवन आहे. पण निसर्गाच्या सान्निध्यात सुद्धा आम्ही जातो त्यावेळेला ह्या गोष्टींची फार आम्हाला महत्त्व वाटतं. कसारा घाटाच्या आधी आम्ही थांबतो व आवर्जून, कारण गाडीही थोडी कूल झालेली असते. आम्ही साधारणतः मिरा-भाईंदर ते कसारा घाटापर्यंत 100 किलोमीटरचा रन झालेला असतो. गाडीचाही रेस्ट होतो, आपलाही चहा नाश्ता होतो आणि कसारा घाट स्टार्ट करताना गाडी थोडी कूल झालेली असते, इंजिन कूल झालेलं असतं, त्यामुळे गाडी चालवायला सोपी जाते. म्हणजे आपल्यालाही सायकॉलॉजिकल बरं वाटतं की चला आपण थोडंसं थांबलेलो आहोत. तसं वाहनाला काही फरक पडत नाही, कारण ते मशीन आहे. पण मशीन जरी असलं तरी त्याच्यात आपलेपणा फार आहे. भगवान सूर्यनारायणाने आम्हाला दर्शन दिलेलं आहे आणि आम्ही आता थोडासा फोटो सेशन वगैरे केलेला आहे.
आमच्या नातबाईसोबत मी फोटो व्हिडिओ घेतलेला आहे. आमची लाडकी पौर्णिमाताई, तिला घेऊन मी ब्लॉगिंग करतो आहे आणि माझ्या ब्लॉगिंगची तिलाही आता चांगलीच सवय झालेली आहे. आम्ही थोडंसं सिनेमॅटिक व्ह्यूजसाठी तिला गाडीच्या टपावर बसवलेलं आहे आणि सर्वजण खूप छान एन्जॉय करत आहेत. गाडीच्या बॉनेटवर बसूनसुद्धा तिला फिरवलेलं आहे. अर्थात आम्ही सर्वजण आजूबाजूला सोबत होतोच, त्यामुळे सुरक्षित होतं. कसारा घाट आता चालू झालेला आहे. बघा, कसारा घाट हा मध्यंतरी वाडा मोखाडा जो प्रवास आहे तिथनं जी एक्झिट आहे तोपर्यंत आणि ते कसारा घाट हा पोर्शन बोथ वे आहे, जाण्यासाठी तसेच येण्यासाठी. पण वाडा मोखाडाचा जो टर्न संपला की त्यानंतर तो प्युअर वन वे होतो. बऱ्याच मंडळींना असं वाटतं की इथून हा पूर्ण वन वे आहे, पण मित्रांनो तसं नाही आहे. वाडा मोखाड्याचा जो एंट्री आहे तिथे बोथ वे आहे. अजिबात त्याबद्दल गडबड करू नका, कारण समोरून फास्ट व्हेकल्स येतात, थोडी काळजी घ्या. कसारा घाटाचे आम्ही खूप छान एन्जॉय करत आहोत. आमच्या घरातले मंडळी मस्तपैकी बाजूबाजूने फोटो घेत आहेत, गाणे म्हणत आहेत आणि मी ब्लॉगिंग करत आहे. खरंच घाटातनं ब्लॉगिंग करणे हे सुद्धा एक खूप मनोरंजन होतं, खूप छान वाटतं. आमचे केतन दादा ड्रायव्हिंग करत आहेत, त्यांच्यामुळे मी ब्लॉगिंग आरामात करत आहे. हे बघा, हे फार मोठा ट्रॉलर आता इथून चाललेला आहे. 36 चाकी, 54 चाकी, हे मोठे बॉयलर आहेत बघा. हे व्हेकल आपल्याला क्रॉस झालेला आहे आणि आम्ही मस्तपैकी त्याचा फोटोग्राफी घेतलेला आहे आणि त्या क्लीनरला टाटा बाय बाय केलेला आहे. आता इथं थोडंसं ट्रॅफिक कमी लागलेलं आहे, कारण त्या ट्रॉलरमुळे बरीच गर्दी स्लो झालेली होती, त्यामुळे मागे बरेच व्हेकल्स होते, पण आता आम्ही फास्ट निघालेलो आहोत.
कसारा घाटाच्या चढावर गाड्या बऱ्यापैकी स्लो चालतात. हे बघा, हे हेवी व्हेकल, ट्रक, ट्रॉलर्स बऱ्यापैकी कमी स्पीडने चालतात, कारण ते फुल लोडेड असतात. आमचे जे टुरिस्ट व्हेकल्स असतात ते मात्र फास्ट जातात आणि त्यांना लय घाई असते. कुठे पण उड्या मारायला बघतात, कुठेही घुसायला बघतात. अरे मित्रांनो, असं करू नका, जगा आणि जगू द्या. बघा, कसारा घाटाचा किती सुंदर व्ह्यू आहे आणि बाजूलाच आम्ही श्री साईबाबांची पालखीचं दर्शन घेतलेलं आहे. सलग 9 वेळेला मी शिर्डीच्या पालखीची दर्शन घेतलेलं आहे. मुंबई ते शिर्डी असं 9 वेळेला पालखी अटेंड केलेली आहे. त्यामुळे मला खूप आनंद वाटतो पालखीच्या मित्रांना भेटून, पालखीचं दर्शन घेऊन. मला ते पालखीचे दिवस आठवतात जेव्हा मी सुद्धा पालखीला सोबत चालायचो. मित्रांनो, आपण आता जळगाव जिल्ह्यातील pachora तालुक्यातील संगमेश्वर या ठिकाणी आलेलो आहोत. संगमेश्वरला माझे व्याही राहतात, त्यांना भेटायचं आहे. संगमेश्वर ह्या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे येथे एक प्राचीन शिवमंदिर आहे. आपण लवकरच त्याचासुद्धा एक स्पेशल ब्लॉग बनवणार आहोत. मागे एक ब्लॉग मी बनवला होता, श्री क्षेत्र संगमेश्वर. येथील हे जे संगमेश्वराचं जे मंदिर आहे, शंकराचे जे मंदिर आहे, त्याला हेरिटेज वास्तू म्हणजे पुरातत्व खात्याने याला संरक्षित वास्तू म्हणून एक पद दिलेलं आहे. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं स्पॉट आहे. मित्रांनो, आता नातेवाईकांना भेटून, गप्पा मारून, जेवण करून झालेलं आहे आणि आता आम्ही आमच्या pachora ह्या गावी निघत आहोत. सर्वांना टाटा बाय बाय केलेला आहे. इथनं आता साधारणतः 20 किलोमीटरचं अंतर बाकी आहे आमच्या घरी जाण्यासाठी. तशी संध्याकाळ झालेलीच आहे. हा ब्लॉग आपला सकाळचा जसा सुरुवात केली होती तसा हा ब्लॉग आपला संध्याकाळचा सूर्यास्ताच्या वेळेस झालेला आहे. आणि हे बघा, सगळ्यांशी गप्पा मारून झालेल्या आहेत, सगळ्यांना टाटा बाय बाय करून झालेला आहे. सगळे मंडळी कसे खुश आहेत. मित्रांनो, संध्याकाळची वेळ झालेली आहे, काळोख पसरत चाललेला आहे. त्यामुळे मी आजचा हा ब्लॉग इथेच संपवतो आहे.
आपल्याला सर्वांना नक्कीच हा ब्लॉग आवडलेला असेल, त्याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे. लवकरच अशा नवीन विषयात नवीन ब्लॉगसह भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.